खानावटा बोलतात. हा, आमचा वाड्याजवळ आलोय. हा बोल. करायचं नाही कसल्या हुशार आहेस ना तू? होमाची कोंबडी.
त्यांच्या तिकडं आणि मी इकडं काम करतो.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, नमस्कार. मी kokanisankya आणि गावाकडे आलोय. गावाकडं खास यासाठी आलो होतो की आंबे खायला भेटतील, पण आंबे कुठे मसनातले. <laughs> पाऊसच पाऊस आहे कंटिन्यू. आपण हो ते बायशीकडे एगाव बिगाव तिकडं हे म्हणतात जमीन
म्हणून सांगितला
जमीन करतोय. <laughs> आकसूचा वाडा हाऊसा खानावटा बोलतात.
बोलतात, काही ठिकाणी खणावता बोलतात.
हा,
मग त्या भाषेत सांगायला लागतो. आपली मराठी भाषेत ती सांगून जमत नाही.
<laughs> अक्षू येऊन गेला ना गावाला?
हो गेला
पे पेरा कधी करता विचारा पप्पा.
आता तुम्ही कधी म्हणाल तेव्हा
<laughs> तुम्ही कधी म्हणाल तेव्हा म्हणतायत.
वाईट कमी तर येऊ द्या.
बाईच कमी उद्या पावसाला. आत उद्या रोहिणी ना?
मोबाईल बिदल
उद्या रोहिणी नक्षत्र. हो, तर मित्रांनो उद्या रोहिणी नक्षत्र आणि पेरा चालू होणार आहे आता लवकरच. हा, तयारी करा. हो,
नाही तर मग अनेक अचानक पाऊस जायचा.
<laughs> पाऊस नाही जायचा आता. आमचा वाड्याजवळ आलोय. हा बोल.
कुठं आहे का?
पण शान हवाय काय? हा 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 असं हाय, भरून ठेवते मम्मी. बघ वातावरण. अण्णा म्हटली काय वा. आता ह्याचा काय पलट होणार आहे लवकरच. पाऊस कंटिन्यू चालू झाला, सगळं हिरवंगार होईल आता. आमची शेणकी ही भोकरीचं झाड आहे. हा कोंबडीची कोंबडी बघा. <laughs> कसा आहेस? टम टम कसा आहेस? तर खाऊ आणतो. काल जरा धावपळ झाली.
छत्री आणायची.
छत्री नको, आणलेली आहे छत्री.
बर घे.
<laughs> मस्त मस्त आहेस ना तू? पण गाय नाही त्याला माहित वाटतं.
तो मात नाही ना आलेला. नाही, आ, गाडी घेऊन आलाय.
तू पण गाय गाडी आणली घरात आहे. सोनू तुझी गाय कुठं आहे?
हा?
गाय कुठं तुझी?
नवीन आहे.
कुठं आहे गाय?
वाडा काय?
होल दूध काढतोस? दूध काढतोस काय? कोंबडी बघ, कोंबडी बघ, कोमाची कोंबडी.
नाही.
त्यांच्या तिकडं आणि मी इकडं काम करतो. काय ते यार?
जरा व्हिडिओ काय. ए पोरांनो, कसे बसलेत?
नांगराला चालायचा काय? हा
<laughs> नांगराला चालायचं कसऱ्या, तुला धरायची आता.
शाना बाय शाना शाना.
थोडासा चाललाच बस झाला, लोटूला आराम भेटेल.
हो
हा,
लय नाही चाला, लय काम नाही करायचं.
लई नाही करायचं, थोडासा आपला, आणि बसायचं नाही.
वैसा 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 वैसा.
बघ तू चला काय चालेल नांगराला.
स्वतःहून आली. मोठा पा दिवसभर पाऊस लागला ना, स्वतःहून आली वाड्यात.
हम्म.
ही ही पार्वती ही दुधाची खाण आहे, दुधाची खाण,
<laughs> ही बघा, ही बघा शक्ती, शक्तीबाई.
दुधाची खाण. दूध काढून देते आमची शक्ती, दूध काढून देते. काय ही बघ
हम्म, सवय लाव तिला शक्तीबाई, त्याची मम्मीच शक्तीबाई शृंगारपुरे.
पा- हो. दूध पियासाठी
आणि सोनीचं पण दूध काढतात हे बघा. असू दे, आता हिला ठेवा, बस झाला, जातो आता पी जा.
तिला आहे बघ मोठा एक असून अक्का
मारायचं नाही कसल्या, हुशार आहेस ना तू.
खायचा. चला जा
आणि माझी लाडकी काय करते लाडकी, बघा केवढी मस्ती. सोडू तिला? सोडू देल सोडून, मला सोडून नाही देणार.
नाच होऊन ते.
मारी तुझ्या टोपी. <laughs>
बाबू,
बघा मस्ती कसऱ्या, मस्ती नाही, नांगराला चालायचं आहे.
तिचा नाद करायचा नाही. हा बघ परवा मस्तक लागला हा बघ.
त्याला धरूया का आज पण हो संध्याकाळी? बाळाच्या जोडीला धरू ना मी, शिकवल्याशिवाय नाही.
हम्म. मग वासा वासा तरी हे हवा.
मग लोटूला मस्त ही नको,
मुरकी घालू तोंडात आणि धरू.
मुरकी घालू तुला, शेसन नाही ठेवायची. हो, मी मुरकी घालू. हा.